अरे बाबू, निघतो ना, निघतो. आता तुला मी 2 दिवसापासून सांगून राहील, निघतो निघतो, पण बाबू इकडलं सगळं पाहून निघा लागते ना राजा रे. इकडं सगळं राहू देऊ का असं हे काम? हा, तुझ्या रोड आली म्हणजे कसं आता चांगली राहील म्हटलं महिना दीड महिना, म्हणून काही निघाली नाही बाबू मी रे. निघतो आज संध्याकाळच्या गाडीनं नक्की निघतो.
आई, निघू नको आई, निघू नको, निघू नको, राहू दे बापा, निघू नको. मला या लागते आई तिकडे, आता मला तिकडे या लागते, तू नको येऊ आता इकडे. लय घोर झाला आई.
काय काय कायचा घोर झाला? कायचा घोर झाला रे?
अहो, आई, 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 मी नोकरी गेली ना, मी नोकरी गेली आई, नोकरी गेली मी.
काय काय बोलू राहिला तू? नोकरी गेली? कसं काय रे बाबू? म्हणूनच मग असं कसं म्हणणं कोणाला म्हणणं कंपनीच्या मालकाला म्हणणं मला काहून असं करता माझ्या संग?
अहो, आई, काही बोलतं काय गो? कंपनीचा मालक काय बोलते मला सांगू? मोठी कंपनी आहे ना ती, काही बोलतं काय ते? मला आपले ते जवळ बॉय आहेत की ना, त्याच्या भावानं लावून दिलं होतं मला त्या विठू दादानं. त्याच्या ओळखीमुळे, त्याचे मित्र आहे त्या कंपनीत मॅनेजर, त्याच्या ओळखीमुळे मी लागलो होतो आई. पण आता मॅनेजर नाही म्हणून राहिला तो.
कसं काय बाबू, काही घापला गिपला केला का बापा?
नाही नाही, ते दुसरंच माझा दुसराच कोणी पोरगा लावला. कसं काय झालं काही समजून नाही राहिलं.
अरे बापा रे, काय काय झालं बाबा हे तर? मी येऊन राहिली रे बाबा त्यापाशी. सांग मा, इकून तिकून चांगलं होऊन राहिलं आता. देवा, काय रे बाबा तू असं करता आम्हाला, थोडासा घास काढता आमच्या. बाबू, आपल्या त्या लाव ना मग फोन त्या येईल जवळच्या भावाले, मोठ्या भावाले. चांगले आहेत ते. हा, करतील तुझी काही मदत त्याच्या मित्राले म्हणून. फरक पडते बाबू, ते ओळखीचे आहेत, पैशावाला घर आहे ते. हा, पैशाचा याचा सगळा फरक पडते बाबू, वजनाचा. हा, फोन लावायला लावणं.
अहो, आई, मी कालपासून फोन लावून राहिलो, त्याची कोणाचीच फोन लागून नाही राहिली. आई, तू एक काम कर बरं, प्रियंकाला अर्जंट फोन लाव आणि माझी बोलणं करून दे बरं.
हो हो, मी आताच लावतो आपल्या बाईला फोन लावतो आणि तिला सांगतो की बाई, तुझ्या जेठाला सांग फोन लावायचं म्हणून. करतील ते, ती मदत करतील, लय चांगल्या स्वभावाचे आहेत ते, करतील करतील. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, सगळं चांगलं होते. हां, आणि जेवला गेला की नाही बाबा तू? जेवण जेवण करजो, आणि नोकरीच्या नादात जेवशील बी नाही.
कायच बाई जेवण, काही जेवण जेवण करा वाटून राहिलं मला. कालपासून जेवलो नाही मी. जाऊ दे, माय हे चांगलं झाल्याशिवाय जेवण धकते काय मध्ये?
अरे नाही रे बापा राजा, खाणं पिणं कोणाला सुटलं काय? नाही नाही, पहिले जेवण बापा, चक्कर गिक्कर येतील तुला दवाखान्यात. तिथं कोण आहे तुझ्यावाली? कोण आहे तुझ्या, कोण आहे तुला खाऊ पी घालणार, तिथं देणार? टेन्शन नको घेऊ बाबू. येऊ का तुझ्यापाशी, येऊ का मी आता? धीरे तुले.
आता तू काय येतो आई, मध्ये तर माया पडलं, खोली भाडं हे ते, एवढं मोठं मी कुठे तमझाम उभं केलं, नोकरीच्या भरोशावरच केलं की नाही? हां, चांगली 50,000 माझी नोकरी लागली होती आईमध्ये व अचानक कसं काय झालं काही समजूनच नाही राहिलं.
होते ना बाबू, आपण कोणाचं वाईटच नाही केलं, आपलं वाईट कसं काय होईल? चांगलं होते चांगलं. मी आत्ता बाईला फोन लावतो. हां, ती आपण ठेवला म्हणजे बाईला फोन लावतो मी. तिच्या जेठाशी, जेठ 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 बोलला म्हणजे होते सगळं चांगलं होते. आणि टेन्शन नको घेऊ बरं राजा, टेन्शन नको घेऊ.
हो हो, लाव आई फोन लाव, फोन लाव, प्रियंकाला फोन लाव आणि बोलणं करून दे बा, माया बोलणं करून दे, माया काही चैन नाही पडत माझीवाली.
हो, ठेव ठेव बापा. आता आता हा दिवाण राहिला बाप्पा न्यायचा. हा दिवाण म्हणजे दिवाणमध्ये भांडे आहेत, भरपूर भांडे आहेत दिवाणमध्ये माय. ते सगळे भांडण भांडण येतो मी, एकही भांडे ठेवत नाही मी यायच्या घरात. काय ठेवू? मस्त वापरायला यायले कमीच पडते रे, काही दिलं तरी कमीच पडते. ते पोरगड थंड आणलं गोपालराव ना, पटपट कामही करून नाही राहिलं. तरी म्हटलं पटपट ने रे बाबू, पटपट नेते नाही ते. आणि माझ्यावर पुरा थंडा आहे, थंडा बैल. चल बाई, मला गादी गिदी काढा लागेन आता आणि त्याला म्हणा लागेन घेऊन जाय सगळं हे. सांग आता फोन कोणाचा आला? माझाच फोन वाजला.
हा बोल आई, काय म्हणतो? अन थांब आता, मला कामात आहे जरा. जरा भरानं फोन लावीन तुले, आता कामात आहे मी. अव थांब ना, काम अर्जंट आहे मातले, त्या संग बोलायचं आहे, अर्जंट अर्जंट काम आहे ना मला. आता काय अर्जंट आहे बाई तुले? काय अर्जंट आहे? मी इकडे मले काम आहे. प्रियंका, ओ प्रियंका, ऐक ना माय, माय ऐक परी, तुझ्या दादाची नोकरी गेली. काय? आई, काय बोलू राहिली तू हे? दादाची नोकरी गेली? आई, तू तर पुण्याला चालली होती ना आई, मग अचानक कसं काय झालं? तू पुण्याला गेली काय? हो माय, नाही, मी जातो जातो म्हटलं, इकडले कामं सरले नाहीत माय. आज चालली होती संध्याकाळच्या गाडीनं, त्याचा आताच फोन आला बिचारे, म्हणजे आई माई नोकरी गेली. अन प्रियंका, तुझ्या जेठाले म्हण ना व, तो लय फोन लावून राहिला, पण त्याचे फोनच लागून राहिले कोणाचे. म्हण बरं, तुझ्या जेठाले म्हण, अर्जंट म्हण, अर्जंट, दादा कालपासून जेवला नाही व. अर्जंट म्हण म्हणा, त्या मॅनेजरला फोन करा, त्या कंपनीचा मॅनेजर जेठाचा मित्र आहे ना, त्यानंच लावून दिलं होते याले. म्हण हो बाई त्याला, त्याला तेवढं, नाही तर मग मला फोन नंबर दे द्यायचा, मी लावते त्याला फोन. नाही बाई, पाय लागतो त्या जेठाचे. हां, तेवढं करा म्हणा माझ्या भावासाठी. आई, ते पण आता ते शक्य नाही ना, शक्य नाही ना ते आता. काहून हो? काहून शक्य नाही? हा, एका घरात राहता ना तुम्ही, शक्य नाही? घरी नसतील ते तर घरी आल्यावर म्हण, पण म्हण बाई, जरूर म्हण व बाई प्रियंका, बाई बाई कसं होईन व बाई बाप त्या भावाचा आता. आई, आई, तुला कसं सांगू आता मी? आई, पण आई, दादाले म्हणा, आता एवढे 6 महिने झाले नोकरी करू राहिला म्हणा, ती काही ओळख पडा नाही का माझी तर कोणा संग? तूच म्हणणं म्हणा, काय त्याच्या पाय लागतं म्हणा, एक खेप लावून दिलं ते ना, मग डबल डबल त्याच्याच मागे लागतं का आता? आ, ते तू तुझं पाय म्हणा आता, तू तुझं पाय म्हणा, दुसऱ्या कंपनीत पाय म्हणा नाही तर. कशी आहेस तू? 6 महिन्यात का किती ओळख होणार त्याच्या एवढ्या मोठ्या सिटीत? आणि नोकरी करेन घरी ये, तेवढं त्याचं काम होतं. त्याची कोणाची ओळख पायक नाही आहे इथं प्रियंका. तुला माहिती आहे, पहिलेच तर वाया काम होतं त्याचं. इकडून तिकडून सुधारला होता, तेव्हा ना तोंडाला घास काढला त्याच्या. म्हण हो बाई, तेवढं म्हण हो बाई, तुझ्या जेठाले म्हण, तेच करू शकतात सगळं आता. हा बाई म्हण, आणि लगेच तो फोनची वाट पाहून राहिला काय? मी ठेवतो बाई फोन आता, मी कोणा बामणाला काही विचारतो बाई, राशी भविष्य कसं आहे काय आहे तर. फोन ठेवतो मी, तुझ्या जेठाले म्हण बाई, हा, मी डबल फोन लाईन तुले. म्हण पण नक्की म्हण बाबा. आ? हो, पाहतो मग मी. हो, हो, ठेव, ठेव. आता तर पुरा बँड फसला माया. प्रियंके, मेली तू आता. आता कसं करू मी? रागाच्या भरात हा निर्णय घेतला, अलग निघायचा, इतका तमाशा तमाशा केला. आता कोण्या तोंडानं म्हणू त्या लोकायले की माझ्या भावाला डबल नोकरीवर लावा? हेट बापा देवा, काय करू? काय अटकून ठेवलं बापा देवा ती आम्हाला. करायला काय गेली, झालं काय? एवढ्याशा ड्रेसवरून मी खरं महाभारत केलं म्या. सांग आता, मायाच बँड फसला देवानं. सांग बापा आता, आता लय टेन्शन आलं मला. आता कोण्या तोंडानं म्हणू, कसं म्हणू, काय करू, काही सुचूनच नाही राहिलं. नाही, त्याचे पाय पकडतो मी आता. जाऊन पायच पकडतो सासूबाईचे, सगळ्याचे. पण मला माफ करतील का ते? नाही, असं करतो, असं म्हणतो, <laughs> जोरजोरानं हसायला लागतो आणि म्हणतो की आई, मी तुमचं सगळ्याचं मन पाहिलं होतं, त्याची तर माझ्या बहिणीसारखी आहे, मी गंमत केली होती, आपल्या घरात किती प्रेम आहे, किती एकोपा आहे, हे पाहायसाठी. पण गोपालराव करतील का मला माफ? गोपालराव नाही करीन, गोपालराव लय खराब स्वभावाचा आहे. काय करू बापा, आता काही सुचूनच नाही राहिलं मला तर. काय करू प्रियंके, पुरी फसली तू. नाही, नाही, आत्या बाई लय कवड्या मनाच्या आहेत माया. नाही, त्या करतील मला माफ. <laughs> ते म्हणे गंमत केली. त्याला माहिती आहे प्रियंका किती साधी आणि सरळ स्वभावाची आहे. हो, असंच करतो. आत्या बाई, <laughs> आत्या बाई.
सांग माय, भांडण भांडण निघून राहिली बाई तिच्या अन्नातलं. काय माय घर फोडलं बाया प्रियंकानं, घर फोडली प्रियंका. काय बाबा, हा चांगलं साजरं गोकुळासारखं घर होतं. तीन पोरं म्हटलं कशी एकात राहतील, एकाच्या सुखादुखात म्हटलं कामा येतील. पोरी आहेत म्हटलं माया वाकाया फाडतात, पण पोरं तर म्हटलं माय चांगले आहेत ना म्हटलं. हा लहानपणीचे कुठून कुठून संस्कार टाकले होते माय त्याच्यावर. ते प्रियंका आली म्हणजे लावायला लढायला लावून. आता काय होते माय, घातला तर घातला तिनं तो ड्रेस. आता पुरी दोन्ही हात घालते ना बाबा, आता घातला तिनं, तूही घाल. हा अहो ठेव, ठीक आहे, बोल भांड, पण डायरेक्ट असे दुरावास निर्माण करतो, तोडतो डायरेक्ट. हा डायरेक्ट तोडतोच. एवढं काय मोठं केलं तिनं, एवढं मोठं पाप केलं तिनं. जाऊ दे बापा, आता आपण बोलत नाही बरं बापा. जसा करी त्याच्या समोर येत, जशी करणी तशी भरणी, तर त्याच्या पुढे येतच असते एक ना एक दिवस. आता बाई, आता बाई, काय हो काय नेऊन राहिला ना तो भांडे नेऊन राहिला, एवढेच राहिले, अजून काय न्या लागते बापा? दिवाण नेतं का काय मोठावाला तो? आता बाई मी काहीच नेत नाही. नेले का त्याला भांडे? पाय बाई किती घाई बाई या माणसाले. जाऊ दे, वापस आणायला लावतो मी. वापस आणायला लावतो? काऊन वापस कोण आणायला लावतो? पहिले न्यायला लावलो, आता वापस आणायला लावतो. अशी काऊन करून राहिली, अशी काऊन करून राहिली? काय झपटला का तुला भूतानं कोणी? <laughs> आता बाई असंच समजा. अहो आता बाई म्या गंमत केली होती, माझ्या मनात नव्हतं अलग निघायचं, मजाक केली होती म्या. <laughs> एवढं सोन्यासारखं गोकुळासारखं आपलं घर, मी काय अलग निघीन का आता बाई? हा अलग निघीन का मी? एवढं घर तोडीन का मी? एवढी खराब आहो का मी स्वभावानं? मी फक्त आपल्या घरातल्या लोकांच्या मनात किती प्रेम आणि किती एकमेकाबद्दल प्रेम आहे आणि किती विरोध आहे, फक्त मला याची परीक्षा घ्यायची होती. आता बाई मान्य आहे मला की त्रास झाला तुम्हा सगळे माझ्यानं, एवढ्याचे मनं दुखले, गोपालरावने एवढे झटके पुरले, पण इथून समजलं ना आता बाई की आपल्या घरातल्या लोकांचं एकमेकावर किती प्रेम आहे, समजलं ना? मग मी असं करीन का आता बाई? मी गंमत केली होती ना, <laughs> एवढ्याशा गोष्टीसाठी एवढं मोठं करीन का मी? काय पागल गिगल झाली का तू? काय काही बोलत राहतं काय? काही नको लावू आले, काही काही लावत राहतं. मला नाही तेव्हा विश्वास. तो दांगडं केला इकडं माजून केला, आता म्हणते गंमत केली. हे अशी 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 गंमत करतं काय? अशी गंमत करतं? जीवघेणी गंमत करतं? आता बाई तुम्ही खरं समजा की खोटं समजा, खरंच ना आता बाई मी खरंच गंमत केली होती ना, खरंच गंमत केली होती. वा रे वा तुझी गंमत, वा रे वा, काही असो तू तर काही नको लावू. वा रे वा, अशी कुठे गंमत करत असतात काय? काय तर म्हणते प्रेम पाहतो, परीक्षा पाहतो, तू कोण परीक्षा पाहणारी हो? आता बाई माफ करा ना मला आता. ते पाय ती आली तेजू. तेजू <laughs> तेजू, तुला तरी असं खरं वाटते का बा प्रियंका ताई एवढी खराब असेल म्हणून, की जवळ सगळ्या चांगलं आहे, घरापासून अलग निघीन एवढ्याशा कारणावरून की त्या एवढा ड्रेस घातला? हा वाटते का तुला असं त्या मनाला वाटते का? नाही ताई, असं तर नाही वाटत मला. मी तेच तर म्हणून राहिले की ताई तशा नव्हत्या, एकदम कसं काय त्याच्या मनात असे विचार आले. आणि ताई मी तुम्हाला सॉरी बोलली ना, आणि मी जसं बोलली तसं वागत असते. ठीक आहे, माझ्याकडून झाली ना चुकी, मी माझी चूक एक्सेप्ट केली ताई, मला माझी चूक मान्य आहे. आणि याच्यानंतर पुन्हा पुन्हा कधीच माझ्या आयुष्यामध्ये कधीच मी अशी चूक होऊ देणार नाही ताई. खरंच व्हेरी व्हेरी सॉरी ताई, व्हेरी सॉरी.
मी आजनंतर कधीच नाही असं होऊ देणार, कधीच नाही असे शॉर्ट कपडे घालून वगैरे असे यूट्यूब आपलं व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे टाकणार नाही, व्हिडिओ रील्स वगैरे काहीच टाकणार नाही ताई. साडीमध्येच फोटो टाकेन, साडी आणि मध्ये फक्त फुल ड्रेसमध्ये आणि साडीमध्ये. ताई, राहिला प्रश्न ड्रेसचा, तर मी तुम्हाला बोलली ना की मी तिथे राहते म्हणून मी ड्रेस वेअर करते. इथे राहते तर मी साडीच वेअर करते ना ताई. आणि मी ताईंना पण म्हणते की आई, ताईला पण ड्रेस घालू द्या ना घरी, काय हरकत आहे? ड्रेस घातलं म्हणजे असं थोडी नाही ते ड्रेस घातलं म्हणजे कोण लागू लोक नावं ठेवतील. आपले घरचे संस्कार, आपले विचार चांगले आहेत ना, मग ड्रेस आणि साडीमध्ये काय? साडी पण साडी घालणाऱ्या बायका पण त्यांचे विचार जर चांगले नसले तर काय कामाच्या त्या संस्कारी नसल्या तर? असं काही जरुरीच नाही आहे की साडी घालणाऱ्या बाया संस्कारी असतात आणि ड्रेस घालणाऱ्या नसतात म्हणून. आई, घालू देत जा ना ताईला छान. मोठ्या ताईला पण गाऊन घेऊन येते मी छान. मोठ्या ताईला पण आता प्रेग्नेंट आहे तर त्यांना गाऊनमध्ये मोकळं वाटते आणि प्रियंका ताईला पण छान ड्रेस घालू द्या. काय होते ना आई, घालू द्या ना. त्यांना इथेच राहावं लागते, मग त्यांनी कधी घालावं, त्यांनी त्यांची हौस कधी करावं आई? तुमचं पण चुकते ना आई इथे. म्हणजे तुम्हाला वाईट नाही वाटलं ना आई मी असं बोलली तर? मी लहान असून असं बोलली, वाईट तर नाही वाटलं ना तुम्हाला? मी फक्त साध्या मनाने बोलली बरं. घालू द्या म्हटले यांना पण. घाले ना माय बाई, माय काही मना नाही आहे बापा. घाले बापा, घाले, घाल बापा घाल, तू घाल आणि तू घाल. आणि हे काय कोणती मजाक केली मजाक केली करून राहिली की? ताई, कसली गंमत केली तुम्ही, मला नाही समजलं. अव, काय गंमत केली, मला अलग निघायचं आहे सामान्य <laughs> एप्रिल फुल सारखं भंडलं नाही सगळ्यांनी. तुला खरं सांगू तेजू, मला माहिती आहे काय, सगळ्या घरातलं आपलं प्रेम पाहायचं होतं की आपल्या घरात किती एकोपा आहे, किती प्रेम आहे. आ आहे की नाही आपल्या घरात एकोपा प्रेम? पाय बरं, फक्त एक जण मी अलग निघायचा प्रयत्न केला तर सगळेजण आपल्या घरातले कशी ढिल्लेच पडले. आ कशी आहे की नाही, सगळ्याला असं कसं तरी वाटलं, रडले पडले. आई तर आत्याबाई तर रडले बी. म्हणजे किती प्रेम आहे सगळ्याच्या मनात आपल्या एकमेकाबद्दल. हो का ताई, अशी गंमत केली तुम्ही? अशी गंमत नाही करायची ताई कधी. आणि बरोबर आहे ना, आपण एका माळीच्या मनासारखं आहे, एक मणी जरी पडला तर पूर्ण माळाच खराब होते ना ताई. हां, म्हणून सर्वांना खूप वाईट वाटलं तुम्ही असं बोलल्या तर. पण ताई, तुम्ही खरंच गंमत केली? हो हो तेजस्विनी, गंमत केली मी. आज तुम्हाला लहान बहिणीसारखी आहे. हां, मला बहीण नाही आहे, मी तर बस बहीण पाहतो. माझ्या दिरांनी कोणते कपडे घालू, मला काही प्रॉब्लेम नाही. <laughs> पण ताई, आता तर सामान पण नेलं होत्या रूममध्ये, आता कसं मग? नेऊ दे ना, वापस आणायला लावतो मी. आणि ती रूम कोणती हो? आपला रेखा काकू, गीता काकूची घेतलीच. <laughs> काही नको टेन्शन की तुम्ही, सगळं बरोबर करतो. छाया ताई कुठे जरा कुठे गेली मग? ताई ती दवाखान्यामध्ये गेले, ताईची तब्येत खूपच खराब झाली होती, तर ताई जातच नव्हत्या. तरी दादाला कॉल केला, दादाला घरी बोलावून घेतलं. दादाला म्हटलं ताईला पहिले दवाखान्यामध्ये घेऊन जा म्हटलं, जास्त होईल म्हटलं यांना. त्यांना पण थोडं टेन्शन आलं होतं ना ताई तुमचं असं वागण्याचं. असं काय दवाखान्यात गेले काय? येतील ना घरी मग. नाही मग तरी सांगतो मी घरी आला म्हणजे. <laughs> पाय व माझ्या सगळे त्रास झाला, मी सगळे डबल माफी मागतो आणि म्हणजे सगळ्यासाठी मस्त हलवा बनवतो, सगळे गोड तोंड करतो सगळेचं. रे कडकडू गेलं 2 दिवसापासून, आता गोड गोड करतो.